मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक शहर स्मार्ट सिटी होत असताना अद्यापही होर्डिंगचं ग्रहण सुटलेलं नाही. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी चौक अर्थात पपया नर्सरीजवळ या ठिकाणी हे होर्डिंग लागलेले आहेत. हे खरं तर वाहतुकीला अडथळा येतात आणि दुसऱ्या बाजूने जे काही हे प्रवासी येतात, वाहन चालक येतात, त्यांनासुद्धा अडथळ्याचं होतं. म्हणून अशा पद्धतीचे जे होर्डिंग्स आहे हे नाशिक महानगरपालिकेने त्वरित काढणं गरजेचं आहे. मात्र संबंधित व्यक्तीसुद्धा आपण लावलेल्या होर्डिंगमुळे काही अपघात होतील का याचा सारासार विचार न करता या ठिकाणी ऐन भर चौकामध्ये होर्डिंग लावतात. नाशिक महानगरपालिकेने याची त्वरित दखल घेणं गरजेचं आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.